नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्याबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भाऊ बहिणीच्या नात्यातील गोडवा वाढवणाऱ्या रक्षाबंधनाला अवघे काही दिवसच बाकी असताना ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी आपल्या भावाला गमावले आहे. उषा नाडकर्णी यांचे धाकटे भाऊ मंगेश कलबाग यांचे निधन झाले आहे. भावाच्या निधनाने उषा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे दुःख त्यांच्यासाठी इतके मोठे आहे की त्या अद्यापही सावरलेल्या नाहीयेत. उषा यांच्या कुटुंबाविषयी सांगायचं तर त्या माहेरच्या उषा कलबाग, त्यांचं संपूर्ण बालपण मुंबई म्हणजेच ग्रँड रोड, नाना चौक, गिरगाव या परिसरात गेलं. त्यांच्या आई मुंबई महापालिकेच्या शाळेत शिक्षिका होत्या, तर वडील एल I सीमध्ये नोकरीला. उषा यांना एकूण तीन भावंड. त्यांचा एक भाऊ एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये गेला, तर दुसरी बहीण दोन हजार सोळामध्ये गेली. आता त्यांनी आपल्या आणखीन एका भावाला गमावलं. तर अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.